Solapur जिल्हा परिषद मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीने सर्व संघटना एकत्रित करून सत्याग्रह धरणे आंदोलन केले. रणरणत्या उन्हात सतरा मागण्यांसाठी कर्मचारी एकजुटले होते. याप्रसंगी मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष शंतनू गायकवाड यांनी घोषणा देत कर्मचाऱ्यांमध्ये जोश वाढवला.
अरे हम सब कर्मचारी एकजुटीचा. अरे केंद्राचा पीएफआरडी कायदा, अरे केंद्राचा पीएफआरडी कायदा, अरे पीएफ कायदा रद्द करा. अरे हम सब, अरे हम सब, अरे अर्थमंत्री.
शिक्षक नेते सुरेश पवार, कामगार नेते अशोक जानराव, अविनाश गोडसे, जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे डॉक्टर एस पी माने, महासंघाचे अध्यक्ष दिनेश बनसोडे, सचिन जाधव यांची प्रमुख भाषणे यावेळी झाली.
Solapur जिल्ह्यात सर्व शासकीय, निमशासकीय कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीनं आपण दोन तासाचं धरणे आंदोलन या ठिकाणी सर्व जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आपण आता मी विशेषतः कंत्राटी कर्मचारी यांना, अंशकालीन कर्मचारी यांना सेवेत कायम करावं हे क्रमांक चारची मागणी या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे. त्याबद्दल मी Maharashtra राज्य कंत्राटी कर्मचारी महासंघाच्या वतीनं मी
मेलेल्या मड्याच्या टाळूवरच्या लोणी चटण्यासारखं त्या अल्प वेतनामधलं सुद्धा पन्नास टक्के पंचवीस टक्के कुणीतरी जर हिस्सा कुचरून घेत असेल तर तेही कुठंतरी थांबलं पाहिजे, ही तर आपली मागणी आहे.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.